चला मित्रांनो, कौशिक गरजच्या बड्डेला आलोय. हॅपी बड्डे भाई. मामाचा पोरगा आहे, तर मामाची खूप इच्छा होती मी आणि तन्मय यावं, तर आम्ही आलोय. ब्लॉग बघतो भाई आपला. मामा, देवेन मामा, मामी.
तू आल्याबद्दल.
<laughs> भाई, बड्डेला आलोय.
चांगलं सरप्राईज दिले.
मामाची इच्छा होती सरप्राईज द्यायची, तर भाई टाइम काढलं कसं तरी आणि आलोय भाई.
खूपच मोठा झाला आहे, 12 वर्षाचा झाला आहे.
<laughs> चला भाई, कौशिकची पेंटिंग दाखवतोय, चारकोल पेंटिंग. दाखव बाबू. हे बघा, हे बघा, एक नंबर असं 3D वाटते बघा. गणपती बाप्पा पण बनवलाय. हे बघा, एक नंबर भाई. व्हिडिओ टाक. तो पण भाई ब्लॉगर आहे, ब्लॉगर. मोरवे गावातले तीन ब्लॉगर एकसाथ आलेले आहेत. एक नंबर नाही? मस्त मस्त. चला भाई, जेवायला बसलोय आता मी आणि तन्मय.
झालं.
<laughs>
देवाचा, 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 देवाचा. Plate, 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 plate. हातात घ्यायला वाटतं तुम्ही.
घे बाबू.
बस, आता आमचं टिलक वगैरे आता. जय भाई, फोटो काढू.
लाईक घे.
सबस्क्राईब.
थांबा इकडे, थांबा श्रेष.
दादा, घ्या.
या यांचं ते ब्लॉग.
सबस्क्राईब.
लाईक करा, व्हायरल करायला लावून ठेवायचं जिथपर्यंत आम्ही जात नाही.
अरे.
मला युट्यूबने सांगितलं. रमेश दादा आलेत आपल्या घरी लग्नाचं वाढणं करायला.
<laughs> येईल येईल, नक्की येऊ. धन्यवाद.
नक्की.
नक्की नक्की. चला, चल रवी, जा.
ये नक्की.
चल, नक्की नक्की. चल रे शेट.
कसला शेट? मज्जा घेतो भाई तू माझी.
अरे सिंगर है भाई तुम लोग. चल, नीट जा.
भेटू परत.
येतो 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 येतो. हा, चल चल. चला भाई, बेरोन्सला आलेलो, कपडे घेतले, ग्रे पॅन्ट आणि ब्लॅक पॅन्ट घेतले. आता जातो घरी. चला भाई, झुडिओला आलोय आता.
कपडे घेऊन.
बेरोनचे कपडे घेऊन झुडिओला. आणि प्रशांत आहे आणि आशिष आहे तिकडे. चला बाय, सगळे ते रांगोळीचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे सगळीकडे पूर्ण गावात रांगोळी असते. आणि इकडे आपली सेजल, रिद्धिताई. ते बघा, सगळीकडे चालू आहे, दिसत असेल तुम्हाला. हात रंगवलेले आहेत. अश्विनी कांबळे आणि इकडे वृषांक बाय. आज जत्रा आपल्या गावातली, तर त्यानिमित्त उठलोय, म्हणजे कामाला जायलाच उठलेलो. तर आता देवलात पाया वगैरे पडून घेतो. इकडे पाय वगैरे पडलो आता. आता घरी पण पडून घेतलंय कधीच. थोडं थांबलोय, गाडी सर्व्हिस सेंटरला टाकायची आहे म्हणून. चला बाई, आंघोळ वगैरे झाले आपली, पण मला वाटलेलं की गाडी लवकर येईल, पण यायला थोडं टाईम जाईल. तर घातलेले कपडे काढले आणि आता केस कापायला निघालो. तर केस कापून मग परत आंघोळ करायला लागणार आहे. मग कपडे घालून आपल्याला निघायचं आहे गाडीजवळ, म्हणजे सर्व्हिस सेंटरला गाडी आहे. चला बाई, सकाळचे 9:30 झालेत आणि आपला नंबर लागलेला आहे राजूभाईकडे. मॉलिश. चला मित्रांनो, गेलेलो भाईंदरला, तर अशी काय जत्रा आहे सकाळी, कोण नाही आहे, फक्त सगळा सेटअप लावलाय. तर हे बघा, इथे ब्रेक डान्स पण आलेला आहे आणि इथे स्टॉल वगैरे लागणार आहेत. बाकी आता गावात घुसूया आपण, गावात घुसू. आणि सगळे भैया आलेत, स्टॉल लागलेले आहेत भाई, खेळणी वगैरे, आजूबाजूला फालुदा वगैरे वगैरे <clears throat> खूप काही. रात्री जो नजारा असणार आहे एक नंबर असणार आहे मित्रांनो, कारण सगळ्या लाईटा वगैरे चालू होतील. हे बघा भाई, सगळे देवलात जायला निघालेत. जत्रा चालू चालू झालेली आहे.
चला भाई, जेवण मुंगाची आमटी, दाल बनवले, व्हेज असणार आहे. हे रोट्या कापले कालच्या, हे भात आणि कालची पनीर चिल्लीची भाजी, पनीर गायब आहे. बाई जत्रा जत्रा. आता कपडे बिपडे घालून निघतो. हे बघा बाई, जत्रा भरले आपले. फिरतो आता टाइमपास. चला बाई, फिरता फिरता इकडे आलो तर इकडे मोजितो घेतला. आता ब्लू लगूनचा आपलाच झालाय. देऊल असं काय वाटते बघा बाई, लाइटिंग वगैरे. हे काय चाललंय हे? चला बाई, मिक्स फ्रूट 1 लिटर घेतले आपला संध्याकाळी बसायला. आता भाईंदरला आलेलो मिक्स फ्रूट घ्यायला खास. Parcel parcel. हे बघा बाई, अशी काय जत्रा दिसते लांबून आणि जवळून तर अजून मजा येते. चला बाई, जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला. चला बाई, असं काय दिसते बघा जत्रा जवळून. चालू झालेली आहे, सगळ्या लाईट्या लागलेल्या आहेत, सगळं खाणं पिणं. हे बघा, हे बघा बाय, पोरं एन्जॉय करतायत. आणि हे बघा, इथे सगळं ब्रेक डान्स विक डान्स सगळं कडक. बाई, इथून खूप गर्दी असते तर आपण इकडून जाऊ घरी. नंतर फिरायला निघेल तेव्हा तुम्हाला आतमधलं दाखवेल मी. आता सध्या घरी जातो पहिला. आता मित्रांनो, 8:30 आणि सगळे कपडे वगैरे घालून आलेले आहेत, तर आम्ही निघतोय जत्रेमध्ये. 10-11 वाजेपर्यंत जत्रा संपेल, कारण आचारसंहिता आहे. तर फटाफट फिरून घेतो. ए चला चला, होय चला, एन्जॉय एन्जॉय, चला. ओय ओय, ए चल, झुलने के लिए चल. शादी है ना तेरा? ए बाबू, शादी है ना तेरा? शादी है क्या?
चल, जंपिंग में बैठा था तेरे को. चल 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 चल. मार मार, बॅक जम्प मार. शादी है इसका, लग्न आहे. झोपला. ए उठ उठ उठ. वाईट ना वाईट. चला मित्रांनो, आता मेन जत्रा ही आहे. इकडे पाळणे वगैरे आहेत. शेठ हाय हाय. मेन हे आहे भाई. ट्रॅफिक असते भाई इकडे, ट्रॅफिक. खाण्याचे स्टॉल. चला भाई, इकडे गेम्स आहेत. मिक्की माऊस, याच्यात भाई खूप मजा यायची छोट्यापणी.
आपण जाऊ ना.
जाता का? जाऊन नाही देणार.
आधार कार्ड आहे ना आपला 2008चा.
2008चा आधार कार्ड देऊ.
ग्लासवाले गेम, ग्लासवाले गेम.
ग्लास पडला तर पाणी कशा पिवाचा?
<laughs> याच्यात मजा येते कारण बाकीमध्ये मी जाऊ नाही शकत ना याच्यात. मध्ये फालतू आहे ना आयफोन आपला, म्हणून दुर्कट दुर्कट होते. अँड्रॉइड वापरा. हे मेन भाई कसली बोट आहे ही. आकाश पालना तर भाई कडक पक्का मोठा आकाश पालना आहे. ब्रेक डान्स पब्लिक, आता पब्लिक सध्या कमी आहे, नंतर वाढेल तेव्हा मजा येईल. आवरीच जत्रा आहे, ते पण 10ला बंद होईल. बाई ते शिंगाडे शिंगा बिंगा भेटतात. हा बाय, हे बघा सगळे इकडे पाणीपुरी फालुदा आणि देवलात सगळे पाय पडायला चाललेत. चला बाई, आता सगळे आलेत, श्रावणी, ताशू, दीक्षित, रिद्धी, आबाई. आम्ही आता पाळण्यात बसतोय मोठ्या बोटीत. चलो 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 बाय इन. तिकीट नाही, चल आपलीच आहे. ए दे दीक्षित तिकीट दे. अंकल हम नव हमारे नव. <laughs> चलो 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 बाय. बस बस ये साईडला चला. ए सांभाळून सांभाळून.
आई आई पापले माझी. ए, मोबाईल उडीशी. बाय, सगळ्यांची फाटले इथे आमची. ए बाय, ए बाय, ए बाय. बाई, लाचचा आहे आजचा, लाचचा ब्लॉग आहे हो. आम्ही मरणार आहोत आता. यांची फाटले पूर्ण. हा, तुझे ऐकून आहे.
आता तोंड बघून रिॲक्शन.
आता तोंड बघा, मग समजेल तुम्हाला. ओ भाई. मला भीती वाटते बाई. बेकार बेकार. फाटले बाई, फाटले. बाई, उलटी सारखं वाटायला लागले. चला चला चला. ब्रेक डान्स पाणी काय नाही, आता चालू करा. मजा नाही आमची, फाटले आहे. चल. बाई, हे लोक चालले आता. माझ्यात तर ताकद नाही याच्यात जायची बाई, एवढी हिंमत. जा जा जा. All the best, all the best. जा जा जा. चालू झालेलं आहे लोकांचं. कसं वाटलं बसून?
सगळ्यांना चक्कर आली, आपल्याला आली.
काय?
भैयानी फास्ट नाही फिरवला.
काय आलं?
माझा तर लॉकच नाही लागत होता. माझी मुंडीच पाठी गेलेली.
<laughs> अजून तुम्हाला काय, तुमचं काय, मजा आली बाबाय? चालेल, चला, बस झालं, आता घरी जाऊन जेवतो. कोण?
स्वतःच्याच पाय पडतो.
चला बाय, आता थोडी काहीतरी भरले, 9:30 वाजलेत, पण यंदा ती मजा नाही आहे जी असते. निसते बघा आयरन करतान. काय लागेल? हा, झालेले आहे शॉपिंग.
शॉपिंग झालेले काय? शिंगाडे घेतलेले आहेत 50ला पाव.
सगळे आलो बाई आता.
काय बोलतो?
चला बसू, चला पार्टीला बस जायला.
नाही ना पार्टी.
टाइम आहे का? ठीक आहे, नाईट आपलीच आहे.
कोण?
आहे?
300 वाला आहे. 300 वाला, 300 वाला, 300 वाला बोलतात.
सगळे आलेत. चला बाई, जेवून आलो. 11:30 झालेत आणि जत्रा खाली व्हायला चालू झाले. जास्त पब्लिक नाही आता. हे बघा, अख्खं खाली झालंय.
करण आलाय, करण.
करण.
करण आलेला आहे, हगरे आलेला आहे.
करण.
हगरे आलेला आहे, हगरे आलेला आहे.
शॉपिंग चालू आहे का? बस जायला. ए ए. तर आता आलोय खाऊन पिऊन, तर इकडे तन्मय भेटला. बाई, जत्रेबद्दल काय वाटते?
पब्लिक स्टार्टिंगला होती, पण 11चा टाइम दिल्यामुळे पब्लिक पण आता गायब होत चालले.
म्हणजे
नाटक तरी ठेवायला पाहिजे होतं, तर अजून मजा आली.
आचारसंहिता होती ना रे, काय पॉसिबल नव्हतं तेवढं. ठीक आहे, जत्रा झाली याला महत्व आहे.
मजा तर येते.
मग <laughs>
बोटीत खूप मजा केली आपण. उद्या येतील, उद्या पण आहे इकडे.
गँग आहे बाई.
उद्या नक्की पोरं येतील मला वाटतं. उद्या उद्या गर्दी असेल एखादी वाटते मला, कारण की आज तेवढी वाटत नाही.
या या सगळी या, सगळी या.
3,000 पब्लिक आज गर्दी थोडी.
2-3 हजार जास्त. पोलीस आलेले आहेत बंद करायला. इकडे बघू शकताय तुम्ही. हे बघा, जत्रेची वाट आहे यंदा.